जर अख्या महाराष्ट्राला चुकीची वाटतीये तर मी मरण पत्करेल पण मी माफी मागणार नाही या गोष्टीवरती अजूनही मी ठाम आहे ज्या हाताने मी क्रांती करू शकते त्याच हाताने मी तलवारीने सुद्धा क्रांती करायची धमक ठेवते माझे शब्द नीट ऐका ही तलवार म्हणजे वैचारिक ही तलवार म्हणजे शाब्दिक ही तलवार म्हणजे स्वाभिमानाची ही तलवार म्हणजे मान सन्मान माज अहंकाराची जो वर्ग मला नेहमीपासून ऐकत आलाय त्याला या तलवारीचा अर्थ सार्थ कळतो असं मला कळत मी एक लेखकही आहे त्यामुळे मला स्वतःचे शब्द कसे कुठं कशा प्रकारे बोलायचे आहेत कसे फिरवायचे आहेत कुठे ट्विस्ट आहे कुठे शेवट करायचं आणि कुठे क्वामा घ्यायचं हे चांगल्या पद्धतीने कळतं माझे सर्वांना विनंती आहे जे जे माझ्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रामध्ये म्हणजे ज्यांनी ज्यांनी पोस्ट टाकल्या आग। त्यांनी फक्त बिग बॉसचा एकच प्रश्न करावा की पूर्ण क्लिप दाखवा ती पूर्ण क्लिप दाखवा की मी ज्यावेळेस असं बोलले आणि मला इंटरप्ट केलं बिग बॉस कडून त्याच्यानंतर मी ओरडत राहिले की माझं पूर्ण ऐका माझं फुल पर्यंत ऐकून घ्या जे त्यांनी तुम्हाला किंवा पूर्ण महाराष्ट्राला सांगितलेलं नाही ज्यावेळेस मी राकेश बापट ओंकार राऊत राजक्ता शुक्रे करण सोनामी यांच्यासोबत जो संवाद चालू आहे माझा तो संवाद तुम्ही पूर्ण महाराष्ट्राला दाखवा अशी माझी विनंती आहे त्या संवादामध्ये मी हे सांगते कि ही तलवार माझी शाब्दिक तलवार आहे जी तुमच्या सगळ्यांच्या मानेवरती लटकलेली असेल मी ती शाब्दिक तलवार बिग बिग बॉस मध्ये घेऊन नाही का कारण मी घरामध्ये वेळा सांगितलं सगळ्या सदस्यांना की मी माझी बाहेरची बाजू इथे कधीच दाखवणार नाही ना कारण माझे शब्द जे असतील विद्रोह अन्याय अन्यायाविरुद्ध न्यायाची मागणी करणं हे तुम्हाला कदाचित नाही कळणार त्यामुळे मी अशा शब्दांचा उच्चार इथे करणार नाही मी एक खेळाडू म्हणून इथे आलेली आहे तर तुम्ही मला तसंच बोलावं त्यानंतर प्रत्येक दिवशी मला एक गोष्ट ऐकायला येत होती की ही भाषणासारखी बोलते ही भाषणासारखी बोलते ही भाषण करते ही भाषण करते मी त्यांना वाचवायचा प्रयत्न करत होते की तुम्ही अशा मुद्दे घेऊ नका बाहेरच्या मंडळींना जर हे केलं तर मला जो मानणारा वर्ग आहे त्यांचा असा गैरसमज व्हायला नको की काही कारण पर्टिक्युलर एका का माणसावरती किंवा एखाद्या व्यक्तींवरती बोलते तर हे लोक त्याच्या त्या विरोधात तर नाहीये तिच्या त्या विचारांच्या विरोधात तर नाहीये ना म्हणून मी त्यांना नेहमी आणि वेळोवेळी सजग करत गेले की तुम्ही भाषणाचा मुद्दा घेऊ नका तुम्ही मला भाषणावरती बोलू नका मी तुम्हाला अजूनही एकदा सांगते की मी बाहेरच्या गोष्टी बोलणार नाहीये कारण तुम्हाला त्या कळणार नाही घरातल्या एका सदस्याने मला बोललं गेलं की तू खूप ओव्हर एक्सप्लेन करते त्यावेळेस कर कर मी तिला जेव्हा समजावत होते तेव्हा माझे शब्द असे होते की मी यासाठी ओव्हर एक्सप्लेन करते की मे बी वीस वर्ष चळवळीत आहे माझा जन्म चळवळीचा आहे ती सवय लागली आहे शब्दाची बंडखोरीची विद्रोहाची त्या शब्दांची सवय लागलेली चुकून जर माझा कधी असा शब्द जातो आणि तुम्हाला कळला नाही तर हे तुमचं आणि माझं दोघांचंही नुकसान आहे त्यामुळे मी ओव्हर एक्सप्लेन करते की तुम्हाला कुठे असं नको व्हायला की अरे ही बोलून गेली आणि आम्हाला काहीही कळलेलं नाहीये त्यामुळे मी ते ओव्हर एक्सप्रेस करतील माझा दुसरा मुद्दा असा आहे जनतेला मी काय बोलले याची जबाबदारी अजूनही मी ठामपणे घेते आणि मरेपर्यंत घेत राहील अख्ख्या महाराष्ट्राला आणि चुकीची आहे तर मी मरण पत्करेल पण मी माफी मागणार नाही या गोष्टीवरती अजूनही मी ठाम आहे मला जर शिक्षा देत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा एखाद्या किल्ल्यावरून माझा कडेलोट करावा अशी माझी इच्छा आहे पण मी अपमानाला सामोरे जाणार नाही स्वाभिमानाने वळेल हा माझा शेवटपर्यंत पण असेल मी जे बोलले त्याची जबाबदारी मी घेते मला पूर्ण बोलू दिलं गेलं नाही तरी सुद्धा मी एक्सप्लेन करत राहिले की माझा हा हा मुद्दा होता त्यानंतर मी बिग बॉसला एक्सप्लेनही केलं की मला एखाद्या व्यक्तीला टार्गेट करणं किंवा एखाद्याचं सगळंच हल्म टाकणं माझ्यासाठी से दोन सेकंदाची गोष्ट आहे कारण शब्दांची हेअरफाईल आणि शब्दांची गंमत मला चांगलीच कळेल मी त्यांना डायलॉगचं उदाहरणही दिलं मी त्यांना हे सांगितलं याच्यावरून तुम्ही काय समजाल शब्दशः अर्थ घ्यायला गेले तर की तलवार से तेज हम अर्थ असा ना की माझ्या शरीराला तलवारीची धार दिलीत नाही तलवार से तेज हम अपनी धार, रखते था था? धार, हम अपनी धार रखते मेरे हे बाबासाहेब के बच्चे क्रांती को तो हमारे खून में ही रखते हे उदाहरण देऊन मी त्यांना स्पष्ट करत होते की क्रांती को हमारे खून रखते याचा अर्थ आम्ही एवढे माणूस म्हणून आहोत की जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे न्यायाची मागणी करण्यासाठी आम्ही जाऊ कुठल्याही धर्मावरती हो कुठल्याही पंथावरती हो किंवा कुठल्याही माणसावरती हो हा त्याचा अर्थ आहे एखादा वैचारिक माणूस या गोष्टीला बरोबर रित्या घेऊ शकतो पण ज्या माणसाला चळवळ माहीतच नाही त्याला या गोष्टी कळणारच नाहीये त्यामुळे मी त्यांना हजारो वेळा सांगितलं की तुम्हाला माझ्या बाहेरच्या गोष्टी कळणार नाही पण तुम्ही जर मला चिडीला लावताय तुम्ही जर मला पोप करताय आणि जर तुम्हाला ऐकायचंच आहे तर मी बाहेर अशी बोलते की बाहेरच्या जगामध्ये मी सरकार म्हणून फिरते आणि हातात तलवार घेऊन फिरते तर याचा अर्थ असा मी जुन्नरची तर आमच्या इथे बांगड्यांच्या आधी तलवार दिली जाते शृंगारच्या आधी स्वाभिमान दिला जातो स्वाभिमान आमच्यासाठी श्वासापेक्षा जास्त महत्वाचा ठरतो की जुन्नरची ओळख आहे कारण आम्ही छत्रपतींच्या किल्ल्यामध्ये जन्माला लागलोय सर्व महाराष्ट्राला मी हे सांगू इच्छिते तलवार घेऊन फिरतो म्हणजे खरी तलवार घेऊन फिरायची गरज नाही आपण संविधानाच्या देशामध्ये राहतो ती तलवार तुम्ही मी हेही बोलले की मी हे विसरणार नाही की कोणता माणूस माझ्याशी कसा वागलाय ती तलवार कशी फिरली जाईल याचा अर्थ तुम्ही जर वैचारिक आहात तर ती तलवार वैचारिक फिरली जाईल तुम्ही जर शाब्दिक आहात तर ती तलवार शाब्दिक फिरली जाईल तुम्ही जर स्वाभिमानाने असाल तर ती तलवार स्वाभिमानाने फिरली जाईल तुम्ही जर मान वरती जात असाल तर ती तलवार मानेसाठी फिरली जाईल हा त्या शब्दांचा अर्थ होता तुम्ही ऐकूनच घेतला नाही आणि अर्धसत्य तुम्ही महाराष्ट्राला सांगताय याचा अर्थ मी काय समजू मग तुम्ही ती पूर्ण क्लिप दाखवावी त्यानंतर त्यांनी असं सांगितलं त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही तिला निष्कासित करतोय त्यांनी मला निष्कासित केलेलं नाहीये कन्फेशन रूम मध्ये मी माझं मत मांडले की मला हा गेम आणि मला घराच्या बाहेर जायचं आहे का त्यांनी या गोष्टी सांगितल्या नाही महाराष्ट्राला की हे तिचं मत होतं आणि तिची इच्छा होती घराच्या बाहेर जाण्याची तुम्ही जेव्हा अर्ध सत्य सांगताय ते किती घातक असू शकतं हे सर्व महाराष्ट्राने आता बघितले त्याच्यानंतर माझा तिसरा दुसरा मुद्दा असा आहे की मी कुणालाही धमकी दिलेली नाहीये मी कुणालाही असं बोललेलं नाहीये धमकीचा अर्थ होतो की मी तुला तलवारीने मारेल ती तलवार मी तुझ्या दरडीच्या आरपार करेल ती तलवार मी तुझ्या पोटात घालेन किंवा मी तुला बघून घेईल घरातून उचले तुझ तुझ करिअर बर्बाद करेल ह्या धमक्यात महाराष्ट्राने मला दाखवून द्यावं की अशा शब्दांचा कुठे मी उल्लेख केलाय समोरून जेव्हा ते मला म्हणतात की तू ही धमकी देतेय का कारण मी बाहेरच्या गोष्टी सांगत होते तर ही जातीवाद्यांसाठी मनोवाद्यांसाठी ही धमकीच ठरली जाते बाहेरच्या जगामध्ये हा त्याचा अर्थ होतो त्यानंतर मी त्यांना समजवायचा प्रयत्नही केला त्यांनी समजलेलं नाहीये यात माझी काहीही चूक नाही आणि मी अजूनही माझ्या मतावरती ठाम आहे मी माफी मागणार नाही माझ्या शब्दांचा अर्थ मला कळतो माझ्या तलवारीचा अर्थ मला कळतो ती तलवार कशी फिरली जाईल याचाही मला अर्थ कळतो मी कुठेच असं बोललेली नाहीये की घरातल्यांवरती तलवार फिरली जाईल किंवा घरातल्यावरती मी ते तलवार चालवेल कुठेही असं नाहीये महाराष्ट्राने मला दाखवून द्यावं मी दे मानने करें। ते मान्य करेन त्याच्यानंतर हा प्रचंड सेन्सिटिव्ह मुद्दा आहे मी अजूनही सांगते मी संविधानिक देशामध्ये राहते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सर्व धर्माला स्वतःचा धर्म जपण्याचा अधिकार दिलाय आणि आम्ही त्या अधिकाराची प्रचंड किंमत करतो आणि इज्जतही करतो माझा मुद्दा अजूनही धार्मिक नाहीये मी जात म्हणून पुढं कधी आलेली नाहीये मी जेव्हा आंदोलन केलं त्यामध्येही जात कधी आणली नव्हती आणि मी घरामध्ये होते तेव्हाही मी पर्टिक्युलर जातीची आहे म्हणून वागली नव्हती जर असं असेल तर मला दाखवून द्यावं महाराष्ट्राने मला असं सांगायचंय ज्यावेळेस एका माणसाचं आणि माझं भांडण चालू होतं बिग बॉसच्या घरामध्ये तेव्हा चोरीचा मुद्दा आलेला आणि मी त्याच्या विरोधात उभी राहिली होती मी माझं ठामपणे मत सांगितलं होतं की चोरी ही वृत्ती आहे आणि त्या वृत्तीच्या विरोधात मी आहे मग कुणी की चोरी कुठल्या भावनेने केली याला याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही चोरी चोरी आहे माझ्यासाठी समोरचा व्यक्ती माझा ऐकत नव्हता त्याच्यामुळे मी उदाहरणा सकट त्याला हे सांगितलं की एखादा माणूस जर खून करून येतोय तर माझ्यासाठी तो गुन्हेगारच असेल मग त्याने खून करू किंवा चोरी करू भारतीय संविधानामध्ये हा माझा शब्द गेला होता बिग बॉसच्या घरात असताना भारतीय संविधानामध्ये प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गुन्ह्याला एक एक आहे की तुम्ही शिक्षा आहे प्रत्येक गुन्ह्याला त्यानंतर बिग बॉस ची झाली की दिव्या तुम्ही संविधान हा शब्द बिग बॉसच्या घरात वापरू शकत नाही त्यानंतर मी त्यांना हे सांगितलं की रेफरन्स म्हणून मी सांगते सर कारण त्यांना कळतच नाहीये तर त्यांचा रिप्लाय असा होता की आता तुम्ही मला शिकवणार त्याच्यानंतर मी शांत बसले पण त्याच्या काही दिवस आधी ज्यावेळेस गणपती बाप्पांचं बिग बॉसच्या घरामध्ये आगमन झालं त्या गणपती बाप्पांना माझा भाऊ भाऊला भाऊ मांडले राकेश बाकड हा जेव्हा मूर्ती बनवत होता त्याच्या बाजूला मी उभी हो होते आणि माझा आनंद गगनात मागत नव्हता कारण मी माझ्या भावाला मूर्ती बनवताना बघत होते गणपती बाप्पाच्या डोक्यावरती लागलेली जी मुकुट आहे ते माझ्या ज्वेलरी मधून आहे गणपतीच्या बाप्पाच्या कानामध्ये जो डूल आहे तो माझ्या ज्वेलरीमध्ये मी सर्वांचा सा मान सन्मान ठेवला ज्याची जशी भावना आहे त्याला मीही प्रतिसाद दिला मग तुम्ही जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये काही नियमांपैकी असे नियम आहेत की तुम्ही धार्मिक राजकीय आणि अशा गोष्टी वैचारिक अशा गोष्टी नाही सांगू शकत मग तुम्ही एका समाजाकडे न्याय करताय आणि माझ्यासोबत अन्याय करत नाहीये का जे मी संविधानाला माझं सर्वस्वी मानते माझं श्रद्धास्थान मानते माझ्यासाठी श्वासापेक्षा जास्त मी संविधान जपते कारण तिथून न्याय मिळतो की माझी भावना आहे संविधानाकडे मग तुम्ही मला संविधान असे शब्द वापरू नको हे जेव्हा बोलता तेव्हा तुम्ही माझ्यासोबत अन्याय करत नाहीये का हा प्रश्न मला अखंड महाराष्ट्राला विचारायचा तुम्ही नेहमी आमच्या समाजाला हे म्हणता की अरे हे बघा आता अॅट्रॉसिटी करतील अरे हे बघा आले स्वतःची जात घेऊन अरे हे बघा आले जातीचा मुद्दा करायला अॅट्रोसिटी गरज पडलीच नसती जर तुम्ही आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असता एट्रोसिटी आम्ही त्यासाठी बाबासाहेबांनी त्यासाठी दिली की बाबा गुन्हे कमी होतील जातीवाद कमी होईल अन्याय होणार नाही एका पर्टिक्युलर वर्गाला शोषित पीडित खंडित म्हणून तो राहणार नाही पण जर तुम्ही शोषित ठेवलं नसतं पीडित ठेवलं नसतं वंचित ठेवलं नसतं खंडित ठेवलं नसतं आणि त्या समाजावरती अन्याय केला नसता तर अट्रॉसिटीची गरजच लागली नसती या गोष्टी मी बाहेर आणि चोवीस वर्षाची मुलगी येऊन महाराष्ट्राला सांगत योग्य ज्या महाराष्ट्राचा वारसा लाभलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य प्रत्येक धर्मातल्या माणसाने त्याला निर्माण केलंय अशा महाराष्ट्रामध्ये येऊन मला जर तुम्हाला हे सांगायची गरज पडते की अट्रॉसिटी का आहे मला खरं सांगा आपण कमी नाही या गोष्टींमध्ये माझा तिसरा मुद्दा एका समाजाच्या भावना जपल्या गेला जिथं बिग बॉसचे नियम होते की धार्मिक सामाजिक राजकीय गोष्टींचा सा उल्लेख केला जाणार नाही पण मी बिग बॉसच्या टीमला हे सांगून गेले होते की माझा वैचारिक वारसा आहे मी विचारवंतांना सांगते तर माझ्या ज्यांनी बाकीच्या गोष्टी होणार नाही मी नाचू बिचू शकत नाही किंवा मी बाकीचा कंटेंट देऊ शकत नाही माझा कंटेंट म्हणजे वैचारिक गोष्टींचे विचार महाराष्ट्रात मांडणे भले तुम्ही याला आता नाकारत असाल तर मी माझा गेम पुरती ठेवत आणि गेम खेळत मी माझा आणि मी तेच केलं माझा अजूनही विरोध कुठल्याही धर्माला नाहीये पण तुम्ही एका बाजूच्या भावना जपताय आणि माझ्या भावना जपल्या जात नाहीये तर मी माझ्यावरती झालेला हा अन्याय समजते माझा तिसरा मुद्दा मी बाहेर आल्यानंतर अशा काही गोष्टी बघितल्या की बिग बॉसने कॅप्शन दिलं होतं कोंबडी ते मला कोंबडी बोलले होते जी मुलगी महाराष्ट्रात राहते जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी दरबारात आलेल्या बाईला ख नारळ देऊन रिटर्न पाठवलेले हो आहे आज एखादा माणूस माझ्याकडे बघतो आणि त्याच्या डोळ्यात जी इज्जत दिसते तर ते मी बघते की छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली आहे अशा महाराष्ट्रामध्ये तुम्ही एखाद्या स्त्रीला कोंबडी म्हणून बोलवलं जातं हे कितपत योग्य हो त्यांनी असं लिहिलं होतं की इंग्लिश बोलणार कोंबडीला तुम्ही हे शब्द माझ्यासाठी वापरणार आहे जी मुलगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज अमनाबाऊ साठे राजश्री शाहू महाराज महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचारांचे तिच्या पद्धतीने मी माझ्या पद्धतीने प्रचार आणि प्रसार करते त्या मुलीला तुम्ही कोंबडी म्हणून बघताय तर या गोष्टीला महाराष्ट्राने निषेध का नाही केला या गोष्टीला महाराष्ट्र पुढे का नाही आला हाही माझा मुद्दा माझा सर्वात महत्वाचा मुद्दा काही लोक पुढे येतात आहे आणि असं म्हणतात आहे की संविधान आणि तलवार एक सोबत चालली जाणार नाही मी या गोष्टीला मान्य करत नाही मला दोनही वारसे लावले ते पेनाचा सुद्धा आणि तलवारीचा सुद्धा आणि मी ते दोन्ही संस्कार मरेपर्यंत महाराष्ट्राला दाखवणार आणि मरेपर्यंत ते दोन्ही संस्कार मी लिहून चालणार एका हातात तलवार असेल अजूनही सांगते तलवार असेल माझ्या हातात तलवार असेल वैचारिक शाब्दिक सन्मानाची स्वाभिमानाची मानाची, मानाची असेल एका हातामध्ये संविधान असेल जेव्हा जेव्हा संविधान मिटवायचा प्रयत्न होईल जेव्हा जेव्हा संविधानावरती आपत्ती येईल तेव्हा एका हातातली तलवार उचलली जाईल व मा समोरचा माणूस कसा येईल तशी ती तलवार फिरली जाईल शाब्दिक स्वाभिमानी अहंकारी मानाची कशीही असो ती तलवार फिरली जाईल मी एक लेखक आहे मी आतापर्यंत जेही माझ्या भाषणात बोलले ते मी स्वतः लिहिलेलं आहे एक लेखक असतो जो सरळ सरळ मिनिंग देतो आपल्या शब्दातून आणि एक लेखक असतो ज्याच्यामध्ये डीप मिनिंग असतो शाळेमध्ये आपल्याला शिकवले एक वरचा वरचा अर्थ आणि त्याच्यामध्ये दडलेला अर्थ आहे माझ्या भाषणाची खासियत आहे शेवटला ट्विस्ट असतो तुम्ही माझं पब्लिक जे आहे ते मला शेवटपर्यंत ऐकून घेतात त्यामुळे त्यांना चांगलंच माहिती की ताई काय बोलणार आहे मी अजूनही माझ्या मतावरती थांबलो मी कुणालाही धमकी दिलेली नाहीये मी कुणालाही त्यांच्या जीवे मारण्याची जी धमकी दिलेली नाहीये आणि मी या गोष्टीसाठी माफी मागणार नाही बिग बॉसने ती पूर्ण क्लिप दाखवावी कन्फेशन रूम मध्ये काय झालं काय नाही हेही दाखवावं मी मान्य केलंय की मी माझे शब्द फिरवणार होती शेवटला समोरच्या माणसामध्ये एवढे पेशन्स नव्हते की तो ते ऐकल आणि त्याला तो मुद्दा बनवायचा होता त्यांनी तो बनवला आणि ज्या ज्या महाराष्ट्रातील लोकांनी माझं समर्थन केलं या गोष्टीबद्दल मी त्यांची आयुष्यभर ऋणी राहील मी खूप खूप धन्यवाद देते की तुम्हाला कळलं या महाराष्ट्रात राहून की या गोष्टींचा अर्थ काय होतो मला अजून एक गोष्ट अधोरेखित करायची आहे लोक म्हणतात की हिला विचार कळलेच नाही हिला विचारवंत कळलेच नाही इमोशनल आहे माझ्यासाठी मी विचारवंत वाचले सुद्धा आणि मी जगते सुद्धा जेव्हा एखादा माणूस माझ्याकडे येतो आणि सन्मानाने जी नजर माझ्यासाठी त्याची झुकते त्या नजरेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मी जगते अन्याय जेव्हा होतो आणि न्यायाची मागणी जेव्हा मी करते त्या न्यायामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मी जगते एखादा मुलगा आणि एखादी मुलगी जेव्हा शाळेच्या वाटेवरती उभे असतात तेव्हा मी सावित्री ज्योती बघते अरे एखाद्याचं मराठ्याचं पोरग जेव्हा जयभीमच्या पोराच्या आनंदामध्ये सामील होत तेव्हा मी छत्रपती राजश्री शाहू महाराज बघते ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी साखर वाटली होती की पोरड बॅरिस्टर झालं म्हणून जेव्हा आपण म्हणतो ना की ही मुंबई माझी आहे गर्वणी जेव्हा म्हणतो अरे ही मुंबई आमची आहे त्या लेखनीत मी अण्णा भाऊ साठे बघते तुम्ही महाराष्ट्रातले लोक इतिहास विसरले असाल आजही माझा रक्तात तो इतिहास झळकतो आणि मला तो दाखवायचा आहे की मी शिवनेरीतली आणि त्या मातीतली मुलगी जिच्या हातामध्ये बांगड्यांपेक्षा आधी तलवार दिली जाते स्वतःच्या जा संरक्षणासाठी स्वतःच्या सन्मानासाठी स्वतःच्या मानासाठी ती तलवार नेहमी उठली जाईल ज्या ज्या लोकांनी माझं समर्थन दिलंय मी प्रचंड आभारी आहे तुमचे कि तुम्हाला हे कळतं ज्या ज्या वेळेस एखाद्या मुलीवरती अन्याय होतो बलात्कार होतो ही तलवार उठली जात का नाही हा प्रश्न मला महाराष्ट्राला नाही अरे तुम्ही मावळे म्हणून स्वतःला घेताय एखाद्या मुलीचा अपमान तुम्ही कसा पचवू शकता बोलले मी कि, कि है जीवे ती तलवार आहे माझ्या हातात पण ती तलवार काय घ्यायची वेळ येते याचा कुणी विचार का नाही करत जिथं जिथं अन्याय होतो तिथं तिथे तलवारी उचलली जाणार जाणार आणि जाणार या शब्दावरती मी मरेपर्यंत ठाम होते आहे आणि राहील याच्या व्यतिरिक्त मला काहीही बोलायचं नाही थँक्यू निष्पक्ष बातम्या नवा दृष्टिकोन युवास्तंभ न्यूज नेटवर्क